कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग तीन, unforgettable love. मागील सारांश. सीमाच्या लग्नाची जोरदार तयारी चालू असते. संगीत समारंभमध्ये कॉम्पिटिशन ठेवली जाते. मुलाकडची व मुलीकडची टीम अशी दोन टीम ठरवली जाते. स्नेहा राहुलसोबत कपल डान्स करते. ते बघून अभि खूप चिडतो व रागात स्नेहाला बरंच काही सांगतो. स्नेहा खूप हर्ट होते व अभिला इग्नोर करायचे असे ठरवते. लग्नाच्या दिवशी अभि स्नेहाला समजावतो की राहुल चांगला नाहीये. स्नेहा म्हणते की ठीक आहे, राहील लांब म्हणून व अभिने तिला घेतलेल्या ड्रेससाठी thanks म्हणून निघून जाते. अभिलाही कळतं की त्याला सर्व लेटर हे स्नेहाने लिहिले आहे म्हणून. आता पुढे सीमा व राजच्या लग्नाच्या विधी स्टार्ट होतात. तेवढ्यात अभिचा मोबाईल वाजतो. एक मेसेज आलेला असतो की बाहेर garden area meet me dream girl. अभिच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल येते व तो लगेच गार्डन एरियामध्ये जातो. तर सगळीकडे रोषणाई असते. वेगवेगळे रंगाचे लाईट्स लावलेले असतात. रात्रीचा थंडगार वारा सगळीकडे पसरलेला असतो. अभिला माहीत नाही हे सगळं आवडत असतं. तो समोर बघतो तर एक मुलगी त्याच्याकडे पाठ करून उभी असते. अभि तिच्याकडे जातो व बघतो, तिला हाय म्हणतो. तशी ती त्याच्याकडे तोंड करून पलटते. अभि एकदम सुन्न पडून जातो. तिला पाहून त्याला कळतच नाही काय आहे हे, कारण समोर निशा उभी असते. निशा म्हणते, हाय अभि, कसा आहेस? अभि म्हणतो, मी कसा असेन, जसा असायला पाहिजे तसाच असेन ना. थोडं रागातच बोलतो. निशा म्हणते, सॉरी अभि, मला माफ कर, मी नाही समजू शकले तुला, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मला माफ कर Abhi, I really love you Abhi and miss you so much, please forgive me Abhi please. असे बोलून निशा अभिला मिठी मारते. अभि म्हणतो, निशा शांत हो, मी केले तुला माफ, नको काळजी करू आणि रडणं बंद कर पहिले. शेवटी पहिल पहिलं प्रेम होतं अभिचं, कसं रडताना बघितलं असतं त्यानं. पण त्याला हे नव्हतं माहिती की स्नेहा लांबून सगळं बघत होती व रडत होती व रडतच तिथून निघून जाते. थोड्या वेळाने अभि व निशाही मध्ये येतात. सीमा व राजचं लग्न एकदम मस्त होते. अभि व त्याची फॅमिली सीमाची बिदाई करतात. सीमाला मोठ्या थाटामाटात घरी आणले जाते. शेवटी स्नेहा तिच्या रूममध्ये जाते व खूप रडते. नंतर मनातच म्हणते की का रडतेस तू स्नेहा, अभि सरांसाठी तू हॅपी व्हायला पाहिजे ना, की त्यांना त्यांचं प्रेम मिळालं, मग का रडते? आतापासून सरांना लेटर पाठवणे बंद, त्यांना त्यांची ड्रीम गर्ल भेटली आता, यापुढे आपण लांबच राहायचे सरांशी व मनातच काहीतरी ठरवून झोपून जाते. दुसऱ्या दिवशी स्नेहा कंपनीत जाते तर तिला कळतं की सर नाही येणार आहेत, त्यांना अर्जंट मीटिंगमुळे मुंबईला जावे लागले आहे. स्नेहा मनातच खुश होते की ठीक आहे, मला माझं काम करता येईल म्हणून कंपनी मॅनेजरला रिझाईन लेटर देते व म्हणते की जी फाईन होईल ती ते द्यायला तयार आहे व तिथून निघून जाते. घरी गेल्यावर ती राज व सीमासाठी ती हनीमून प्लॅन करते व उद्याच जायचे असे सांगते. माझ्याकडून एक लहान भेट म्हणते व दादा वहिनींना मिठी मारते व सगळे भावनिक होतात.
संध्याकाळी स्नेहा सगळं मनात ठरवून तिची पॅकिंग करते व झोपी जाते. सकाळीच राज सीमा त्यांच्या हनीमूनसाठी निघून जातात. तिला राहुलचा मेसेज येतो की आज संध्याकाळी कॉफीसाठी भेटशील का? स्नेहा ही मित्र नात्याने हा म्हणते व संध्याकाळी राहुलसोबत कॉफीला निघून जाते. एका हॉटेलच्या बाहेर राहुल कार थांबवतो व स्नेहाला घेऊन मध्ये येतो. स्नेहा मध्ये येते तर आ वासून बघतच राहते. सगळीकडे गुलाबाच्या पाकळ्या, हार्ट शेपचे बलून, रोमॅन्टिक असे गाणे चालू होते. पूर्ण हॉटेल राहुलने बुक केले होते. स्नेहा राहुलला विचारते की काय आहे हे राहुल? राहुल म्हणतो, अगं पहिले मध्ये तर चल. स्नेहा व राहुल एका टेबलावर बसतात. स्नेहा म्हणते, हे काय आहे राहुल? सरळ सरळ सांग. राहुल म्हणतो, ठीक आहे स्नेहा, तू मला खूप आवडतेस, अगदी पहिल्या भेटीपासून आवडतेस. खूपदा सांगण्याचा प्रयत्न केला पण हिंमतच नाही झाली काही सांगायची. I love you से स्नेहा. स्नेहा म्हणते, हे बघा राहुल, माझ्या मनात तसं काहीही नाहीये. मी फक्त तुम्हाला एक मित्र मानते व आयुष्यभर मित्र बनूनच राहाल. I am really sorry Rahul. Rahul खरं तर मनातून खूप चिडतो की उगीच हिच्या मागे फिरलो, सगळा वेळ वाया गेला यार. It's okay Sneha, मी समजू शकतो. व दोघेही लगेच तिथून निघून जातात. सात दिवसांनी सीमा व राज घरी येतात तर आई बाबा दोघांना मिठी मारून खूप रडतात. राज व सीमा खूप गोंधळून जातात. राज म्हणतो, बाबा आई काय झालंय, असे का रडत आहात? आई मध्ये जाऊन एक लेटर घेऊन येते व राजकडे देते. राज लेटर वाचायला घेतो. प्रिय आई, आई बाबा, बाबा बोलायची इतकी सवय लागली ना की आता मामा मामी जमतच नाही बोलायला. असो, तर आई बाबा मला माफ करा की न सांगता मी अशी घर सोडून चालले आहे. जर मी तुम्हाला सांगितले असते की मी जाणार आहे तर तुम्ही मला जाऊ दिले नसते. म्हणूनच लेटर लिहून जात आहे. लांब कुठेतरी स्वतःला शोधायला. मला शोधण्याचा प्रयत्न नका करू. जेव्हा मला माझी स्वप्न पूर्ण झालेली असेल तेव्हा मी येईन परत. तुमच्याशिवाय जा जाणार कुठे? तुम्हीच तर जीव आहात ना माझे. आणि हो दादा, वहिनींना आता लगेच नका सांगू, त्यांना नवीन सुरुवात करू द्या. त्यांची माझी रिक्वेस्ट आहे ही. आणि दादा वहिनींना माझं खूप सारं प्रेम. दादा वहिनींची काळजी घे, तिला त्रास नको देत जाऊ. वहिनी तुम्हाला मी माझ्या फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी देऊन जात आहे. मला माहिती आहे तुम्ही खूप काळजी घ्याल त्यांची आणि मला माफ करा एवढंच सांगेन मी. तुमची स्नेहा. पत्र वाचून राज तर खूप रडत असतो व कळतच नसतं की काय झालं हे. सीमा त्याला शांत करते पण तिलाही खूप काळजी वाटत होती तिची. राज म्हणतो, बाबा आम्हाला का नाही सांगितलं, आम्ही आलो असतो ना. बाबा म्हणते, राज स्नेहाने काय लिहिलंय वाचलं ना, मग कसं सांगणार आम्ही तुला. स्नेहा जिथे असेल सुखी असेल, नका काळजी करू. आणि हो, ती येईल परत. राज व सीमा बेटाच्या तुम्ही फ्रेश व्हा आणि काळजी नका करू. अभिचे काम लांबल्यामुळे मुंबईवरून यायला उशीर होतो, त्यामुळे त्याला स्नेहाबद्दल काही कळत नाही. जसा तो मुंबईवरून पुण्याला येतो व कंपनीत जातो व सगळ्यांना आज स्वतःहून गुड मॉर्निंग विश करून आपल्या कॅबिनमध्ये जातो. त्याच्या मागे समी समीरही कॅबिनमध्ये जातो. साहिल म्हणतो, मीटिंग मस्त झाली वाटतं, म्हणूनच स्वारी खुश हो आहे. अभि म्हणतो, हो एकदम मस्त झाली मीटिंग, कॉन्ट्रॅक्ट आपल्यालाच मिळेल. अरे स्नेहा नाही आली का आज, की परत उशीर करेन वाटतं? साहिल म्हणतो, अरे स्नेहाने रिझाईन दिलंय, कंपनी सोडून तीन दिवस झाले. अभि शॉक होऊन म्हणतो, काय? तुम्ही आता सांगताय मला? आणि तुम्ही रिझाईन ॲक्सेप्ट केलंय कसं? रिझाईन दिल्यावर दोन महिने तरी काम केलं पाहिजे माहिती आहे ना? साहिल म्हणतो, अरे हो, पण तिने ड्यू भरली आहे आणि रिलॅक्स यार, काय त्यात एवढं? अभि गाडीची चावी घेत, she is my life Sahil म्हणून पळतच गाडी काढून सीमाच्याकडे जातो. कदाचित स्नेहा घरी असेल तर तिला जॉब का सोडला याबद्दल विचारावं व मनातलं सांगावं म्हणून निघाला. सीमाच्या घरी पोहोचल्यावर सीमा अभिला पाहून खुश होते. राजचे आईबाबाही खुश असतात. तर राज ऑफिसला गेलेला असतो. अभि सीमा व आईबाबांशी जुजबी बोलून स्नेहाबद्दल विचारतो तर सीमा त्याला सगळं सांगते. अभि सगळं ऐकून सुन्न पडतो व डोळ्यावरील पाणी लपवण्याचा प्रयत्न करतो व तिथून निघून जातो व गाडी एका रस्त्यावर लावून गाडीतून उतरतो व थांबून ठेवलेले पाणी गळायला लागते व तो जोरातच बोलतो, वे स्नेहा वे, का सोडून गेलीस मला असं एकटं? I love you miss Sneha, I really love you. रडून रडून डोळे सुजून गेले होते व शेवटी डोळ्यातील पाणी पुसत, miss Sneha I love you यार, प्लीज कम बॅक क्युटी, me weight करेन माझ्या क्युटीपीचं. खरं प्रेम केलंय मी आणि तिला परत यावेच लागेल माझ्यासाठी, आपल्या प्रेमासाठी. I will be waiting my whole life for you cutie. म्हणून गाडीत जाऊन बसतो व घरी निघून जातो. आता पुढे. स्नेहा सगळं सोडून कॅनडाला निघून येते व तिथेच एका नामांकित कंपनीत कामाला लागते. सगळं व्यवस्थित चालू होतं, पण कुटुंबाची व अभिची रोज आठवण येत होती. कित्येक रात्र तर तिने जागी राहून काढल्या होत्या. त्यातच दोन वर्ष कशी निघून गेले कळलेच नाही. अशीच रोजसारखी ती कंपनीत गेलेली असता तिला सरांनी तिला बोलावले. स्नेहा म्हणते, may I come in sir? Sir म्हणते, oh Sneha, yes come in. Sneha म्हणते, सर तुम्ही मला बोलावलं होतं? सर म्हणते, हो स्नेहा, काम होतं. तुला तर माहिती आहे की पुण्याला आपली कंपनी आहे, पण आपली कंपनी सध्या लॉसवर चालली आहे. आताच एक नवीन प्रोजेक्ट आपल्या कंपनीला मिळणार आहे. जर आपल्याला हा प्रो प्रोजेक्ट मिळाला तर आपली कंपनी परत स्टेबल होईल व यासाठी मी तुझी निवड केलेली आहे. सगळा प्रोजेक्ट तुलाच बघायचा आहे. स्नेहा म्हणते, पण सर मी मला नाही जमणार. सर म्हणते, हे बघ स्नेहा, तुझ्यात खूप टॅलेंट आहे आणि याच जोरावर जर तू हा प्रोजेक्ट केला तर कंपनीला फायदाच होईल. And this is my order Sneha. आता स्नेहा काहीच बोलू शकली नाही. तिने फक्त होकारार्थी मान हलवली.
व सरांच्या कॅबिन बाहेर निघून आली. पण मनात बरंच काही चाललं होतं. परत पुण्याला जायचे, आई बाबा दादाला काय सांगणार, का निघून आले अशी मी, आणि अभि जर समोर आलं तर काय होईल? ओ गॉड हेल्प मी असं म्हणून तिच्या कामाला लागते. सकाळीच स्नेहा पुण्याला यायला निघाली होती, पण मनात बरंच काही चालू होतं. असाच विचार करता करता ती पुण्याला पोहोचली सुद्धा. तिने कॅब बुक केली व निघाली घरी. घर जसं जसं जवळ येत होतं स्नेहाचं दडपण वाढतच जात होतं. तिला कळतच नव्हतं काय करावे म्हणून. ती घरी पोहोचली पण दारावरची बेल वाजवायला हिंमत होत नव्हती तिची. पण धीर एकवटून तिने बेल वाजवली. दार उघडलं गेलं व ती नकळत रडायला लागली. दारात मामी कमी आई जास्त अशी राजची आई होती. तिने तर स्नेहा बघताच मिठी मारली. तेवढ्यात बाबा पण आले व त्यांनीही स्नेहाला मिठी मारली व तिला आत घेतले. स्नेहा सोफ्यावर जाऊन बसली. आई म्हणते, सीमा अगं सीमा बाहेर ये, बघ कोण आलंय. सीमा बाहेर येते व आनंदित होऊन स्नेहाला मिठी मारते. स्नेहा म्हणते, दादा कुठे आहे? सीमा म्हणते, अगं ते कामाने बाहेर गेले, येतील थोड्या वेळात, तू जाऊन फ्रेश हो, मी यांना फोन लावते. स्नेहा म्हणते, नको वहिनी, दादाला सरप्राईज. मीही हसतच म्हणते, तुम्ही तुमची मस्ती करण्याची सवय गेलेली नाही हा. स्नेहा हसतच म्हणते, चांगल्या सवयी मोडल्या नाही पाहिजे वहिनी, व फ्रेश व्हायला निघून जाते. रूममध्ये जाऊन बघते तर तिची रूम जशीच्या तशीच असते. तिचे डॉल्स, तिची बुक्स अगदी जशाच्या तशा. तिला एकदम भरून येते. स्वतःला सावरत फ्रेश होऊन खाली येते व आई बाबा सीमा यांच्याशी गप्पा मारत बसते व ती त्यांना सांगते की कामामुळे ती परत आलीये व लवकरच परत जाईल. आई बाबा सीमा काहीच बोलत नाही, फक्त ठीक आहे असं म्हणतात. तेवढ्यात दारावरची बेल वाजते. सीमा जातच असते की स्नेहा दारामागे लपते. सीमा तिला पाहून फक्त स्माईल करते व दार उघडते. राज दोन पावलं टाकून मध्येच आलेला असतो की स्नेहा त्याचे डोळे बंद करते. राज म्हणतो, अरे कोण आहे? स्नेहा म्हणते, ओळख बघू कोण आहे. राज म्हणतो, अरे ही तर तीच तीच तर नाही ना जी दोन वेण्या घालून टुनटुन चालत जाणारी? स्नेहा तिचे हात काढून घेते. स्नेहा म्हणते, हे काय आहे दादा, तुला कसं कळतं की मी आहे? दादा म्हणतो, तुला नाही कळणार, आणि हे काय आल्या आल्या मस्ती. स्नेहा म्हणते, जा, मी नाही बोलणार तुझ्याशी. राज म्हणतो, अगं रुसलं का आमचं मांजर? हा हा हा. स्नेहा लगेच त्याला मारायला पळते व राज तिच्या हातात येत नाही. सगळं घरभर स्नेहा राजला पकडण्यासाठी पळत असते. स्नेहाचा अचानक पाय घसरतो व ती खाली पडणार असते की तिला कोणीतरी पकडतं. स्नेहा डोळे मिटूनच घेते पण त्या व्यक्तीचा हात तिच्या कमरेभोवती असतो व तिला तो स्पर्श ओळखीचा वाटतो व ती डोळे उघडून बघते तर समोर अभि असतो. त्याचा हाताचा विळखा स्नेहाच्या कमरेवरती असतो. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यातच राज तिला विचारतो की स्नेहा लागलं नाही ना तुला? सॉरी माझ्यामुळे. स्नेहा त्याला मध्येच तोडत, काय दादा सॉरी कशाला, आपलं तर हे नेहमीच नेहमीचंच आहे ना.
अभि म्हणतो, हो जीजू मीच. स्नेहाला सवय आहे पकड पडण्याची. स्नेहा काहीच बोलत नाही व आई बाबा शेजारी येऊन बसते. अभिही तिथे येऊन बसतो व काही औषधे सीमाकडे देतो. स्नेहा म्हणते, हे कसले औषधे आहे? वहिनी बऱ्या आहात ना? काही झालं तर नाही ना? आई म्हणते, अगं तिला नाही काही झालं, तू आत्या होणार आहे म्हणून ही रुटीन औषधे. स्नेहा म्हणते, अच्छा, मला तर वाटलं की, व एकदम जोरात ओरडते की काय. ती तेवढ्यात जोरात ओरडते की अभिची कॉफी सांडता सांडता राहते व तो स्नेहाकडे बघतो. स्नेहा उठून सीमाला मिठी मारते व तिला म्हणते की सॉरी वहिनी, मी तुझ्यासोबत नव्हते, पण आता मी आली आहे ना, आता तू फक्त आरामच करायचं, सगळं मी करेन. मला विचारल्याशिवाय बेडरूम बेडवरून खाली पाय ठेवायचं नाही. आई म्हणते, अगं बस स्नेहा, किती प्रश्न विचारशील तिला. स्नेहा म्हणते, ठीक आहे, मी स्वयंपाक करायला चालले. वहिनी तुम्हाला काही हवं का? सीमा म्हणते, अगं मी करते बस, तसंही अभिही इथूनच जेवून जाणार आहे. स्नेहा म्हणते, नाही तू बस, मीच करते स्वयंपाक, बस आम्ही आलेच म्हणून स्नेहा किचनमध्ये जाते. थोड्या वेळातच स्नेहा किचनमधून बाहेर येते व जेवण रेडी आहे सांगते. सगळे खूप उत्सुक असतात दोन वर्षांनी स्नेहाच्या हाताचे जेवण मिळणार म्हणून. तर अभिही आनंदित असतो की त्यालाही स्नेहाच्या हाताचे जेवण मिळणार म्हणून. सगळे जेवण्यासाठी टेबलावर जाऊन बसतात. सगळ्यांना जेवण खूप आवडते. जेवण झाल्यावर राज म्हणतो, मांजर कधीपासून इतकं चांगलं जेवण बनवायला शिकलीस गं? स्नेहा म्हणते, मी आधीपासूनच चांगलं बनवते जेवण, समजलं? व मला थोडं काम आहे म्हणून बेडरूममध्ये निघून जाते. अभिही मग घरी निघून जातो व बेडवर पडून स्नेहाचाच विचार करतो. तू आजही नाही बदललीस क्युटी, आता तुला मी कुठेही जाऊ देणार नाही. तर स्नेहाही अभिचा विचार करत असते की आजही तसाच आहे आखडू. भीती वाटते पण आता तुमच्या डोळ्यात बघायला, परत निराशा हातात आली तर? अभि तिकडे म्हणतो, तुला का कधीही निराश नाही करणार. स्नेहा म्हणते, कसे बघू तुझ्या त्या डोळ्यात? अभि म्हणतो, तुला माझ्या डोळ्यातले प्रेम कधी दिसणार? स्नेहा म्हणते, दिसते तुझ्या डोळ्यातले प्रेम, पण विश्वास कसे ठेवू? अभि म्हणतो, तुला विश्वास ठेवावाच लागेल स्नेहा, तूच तर माझी ड्रीम गर्ल आहेस, माझं भविष्य तूच आहेस. स्नेहा म्हणते, नाही, मी नाही तुझी ड्रीम गर्ल, लांब राहा स्नेहा, लांब राहा असेच विचार करून झोपी जाते. तर अभिही मनातच काहीतरी ठरवून झोपी जातो. दुसऱ्या दिवशी स्नेहा उठून नवीन कंपनीत जाते. सरांनी आधीच सांगितलेले असते म्हणून सगळी तयारी केलेली असते. ती कंपनीत पोहोचल्यावर तिथल्या ब्रँच मॅनेजरला भेटते व सर सांगतात की ही प्रोजेक्टची फाईल आहे, त्या कंपनीचे सर थोड्या वेळातच येतील, मग मीटिंग होईल व जर त्यांना प्रोजेक्ट आवडलं तर काही प्रॉब्लेम होणार नाही, तर तुम्ही प्रेझेंटेशन तयार करा, तुमची कॅबिन तयार आहे. स्नेहा thank you sir म्हणून निघून जाते व बाहेर येऊन रश्मी तिला तिची कॅबिनमध्ये सोडते व प्रेझेंटेशन तयार करत बसते. अशातच एक तास जातो. रश्मी तिला सांगते की सगळे मीटिंग करून रूममध्ये जमले आहे, तुम्हाला बोलावलं. स्नेहा लगेच मीटिंग रूममध्ये जाते.
तिथे आधीच सर्व येऊन बसले होते व प्रोजेक्टर चालू केले होते व सगळीकडे अंधार होता तर स्नेहाला चेहरे काही दिसत नव्हते. स्नेहाने प्रेझेंटेशन एकदम चांगल्या पद्धतीने दिले. सगळ्यांना खूप आवडले होते प्रेझेंटेशन व स्नेहा लगेच बाहेर निघून आली कारण पुढील काम सरांचं होतं. तर काय वाटते तुम्हाला, नक्की काय होईल अभि व स्नेहाच्या आयुष्यात? तर आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.